नमस्कार, ayurveda for all मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. आयुर्वेद शास्त्रामध्ये आहार सेवनाविषयी बरेच नियम आणि त्याविषयी माहिती आपल्याला आढळते, जसे की कोणते पदार्थ कोणत्या पदार्थासोबत खावे की ज्यामुळे ते शरीरासाठी जास्त पौष्टिक असे ठरतील, म्हणजे कोणते फूड कॉम्बिनेशन हे शरीरासाठी चांगले आहेत आणि कोणते फूड कॉम्बिनेशन्स हे शरीरासाठी हानिकारक आहेत याविषयी देखील वर्णन आहे. तसेच ऋतूनुसार आपला आहार असावा असे देखील आयुर्वेद शास्त्रात वर्णन आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ह्या प्रत्येक ऋतूमध्ये आपले आहार आणि आपला विहार हा कसा असावा याविषयी देखील सविस्तर वर्णन आयुर्वेद शास्त्रामध्ये आहे. तसेच आहार सेवनाविषयीचे बरेच नियम देखील आहेत जे आपण सहजपणे पाळू शकतो. आज आपण बघणार आहोत की रात्री कोणते पदार्थ आयुर्वेद शास्त्रामध्ये खाण्यास वर्ज्य सांगितलेले आहे, म्हणजे रात्री कोणते पदार्थ खाऊ नयेत आणि ते खाल्ल्याने आपल्या शरीरावर काय परिणाम होतात किंवा आपण कोणत्या आजारांना बळी पडू शकतो याविषयी आज सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आहार सेवनाविषयीचे बरेच व्हिडिओ मी पूर्वी बनवलेले आहे, जसे की विरुद्ध आहार म्हणजे काय, म्हणजे रॉंग फूड कॉम्बिनेशन्स म्हणजे काय आणि त्यांच्या सेवनाने आपल्या शरीरामध्ये कोणते कोणते आजार हे होऊ शकतात, तसेच आहार विधी सेवनाचे काय नियम आहेत, तसेच उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये प्रत्येक ऋतूनुसार आपला आहार हा कसा असावा याविषयीचे अनेक व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तसेच दाट केसांसाठी आपला आहार कसा असावा, आपली त्वचा चांगल्या प्रकारे राहण्यासाठी आपला आहार हा कशा प्रकारचा असावा, तसेच विविध आजारांमध्ये आहाराविषयीच्या माहितीचे अनेक व्हिडिओ मी बनवलेले आहेत. त्याची प्लेलिस्ट, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आजचा विषय आहे की रात्री कोणते पदार्थ खाण्याचे टाळावे. आपली पचनशक्ती ही दिवसा चांगल्या प्रकारची असते, म्हणजे ती जास्त कार्यरत अशी असते. जसजसा दिवस हा पुढे जातो तशा तशा प्रकारे ही पचनशक्ती कमी कमी व्हायला लागते. त्यामुळे निसर्गानेच हे नियम आपल्याला पाडून दिलेले आहे की दिवसा शरीराचे जे काही कार्य आहेत हे सुरळीतपणे पार पडायला पाहिजे, जसे की मलमूत्राला बाहेर टाकणे, शरीरातील जे काही आपण अन्नपदार्थ घेणार असतो त्याचे पचन हे व्यवस्थितपणे पार पाडणे, हे जे शरीराचे कार्य आहेत हे दिवसा चांगल्या प्रकारे होत असते. त्यामुळे आपण जे काही सेवन करणार असतो हे दिवसा करायला पाहिजे.
आणि रात्र जी असते ही शरीरातील झीज असते ही भरून काढण्यासाठी नेमलेली असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी कोणत्याही प्रकारचे अन्नपदार्थ खाणे वर्ज्य करावे आणि आपली नैसर्गिक झोप आहे ही या वेळेला घ्यावी. आणि रात्रीच्या वेळी आपली जी पचनक्रिया आहे ही सक्रिय नसते, त्यामुळे रात्री खाल्लेले कोणतेही अन्नपदार्थ हे चांगल्या प्रकारे पचत नाही. सकाळच्या वेळी जेव्हा मलमूत्र विसर्जित होत असतात त्यानंतर ही पचनक्रिया सक्रिय होत असते आणि जसजसा दिवस हा पुढे सरकत असतो तशी ही जी पचनक्रिया ही जास्त चांगल्या प्रकारे होत असते. त्यामुळे जे काही आपण अन्नपदार्थ घेणार आहोत हे चांगल्या प्रकारे पचावे असे जर आपल्याला वाटत असेल तर साधारणतः 10 वाजल्यापासून ते 12 साडेबारापर्यंतचा जो वेळ आहे या वेळेमध्ये पचनक्रिया ही जास्तीत जास्त सक्रिय असते आणि त्या काळामध्ये खाल्लेले अन्नपदार्थ हे आपल्या अंगी लागतात आणि त्याच्यातील पोषक द्रव्ये जी आहे ही चांगल्या प्रकारे शरीरात शोषल्या जाऊ शकतात. आणि जसा जसा दिवस हा मावळतीकडे जातो, जसजसा दिवस पुढे सरकतो तशी तशी पचनक्रिया ही कमकुवत आणि कमी कमी होत जात असते आणि शेवटी जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेला अगदी 50% आलेली असते. त्यामुळे संध्याकाळचे जेवण हे आयुर्वेदामध्ये संध्याकाळी 7:30च्या आत हे करण्यास सांगितलेले आहे आणि तोही जो आहार आपण संध्याकाळी घेणार असतो तो पचायला हलका असाच घेण्यास सांगितलेला आहे, जेणेकरून पचनक्रियेवर जास्त भार होणार नाही आणि आपली पचनक्रिया ही सुरळीतपणे पार पडेल आणि पुन्हा सकाळच्या वेळी जे मलमूत्र आहे चांगल्या प्रकारे बाहेर पडतील. आणि हे असेच चक्र वारंवार जेव्हा चांगल्या प्रकारे चालू राहते त्यावेळी आपली पचनक्रिया, पोट हे चांगले राहते, आपले आरोग्य हे चांगले राहते. परंतु आजकालच्या जीवनशैलीमध्ये सगळ्याच प्रकारची दिनचर्या ही विस्कळीत झालेली आहे. तर आज आपण बघणार आहोत की रात्रीच्या वेळी कोणते पदार्थ खाणे टाळावे की जेणेकरून आपल्याला विविध आजारांना बळी पडायला नको. तर यामध्ये सर्वप्रथम आहे की रात्रीच्या वेळी पालेभाज्या खाण्याचे टाळावे. पालेभाज्या म्हणजे कोणत्या, तर मेथी, पालक हे अशा प्रकारच्या ज्या भाज्या आहेत त्याला पालेभाज्या आपण म्हणत असतो. या प्रकारच्या भाज्या ह्या रात्री खाणे टाळावे. पालेभाज्या ह्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, त्याच्यात व्हिटॅमिन्स असतात. परंतु पालेभाज्या जर आपण रात्रीच्या जेवणात घेत असू तर शरीरातील वातदोष वाढतो आणि त्यामुळे आपल्याला कालांतराने जर अशाच प्रकारचा आहार आपण वारंवार घेत राहिला तर कालांतराने आपल्याला वाताचे आजार हे होण्याची शक्यता असते. याबरोबरच जर रात्रीच्या वेळी पालेभाज्या जर आपण खात असू तर आपल्याला रात्रीतून गॅसेसचा त्रास हा होऊ शकतो.
पालेभाज्यामध्ये फायबर्स हे जास्त प्रमाणात असतात. पालेभाज्या पचवायला आपल्याला जास्त पचनशक्तीची गरज असते आणि रात्रीच्या वेळी पचनशक्ती ही आपली 50% आलेली असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी जर पालेभाज्या खाल्ल्या तर त्यांचे पचन हे योग्य प्रकारे होत नाही. दुसरा पदार्थ जो की आपण रात्रीच्या वेळी खाण्याचे टाळावे तो म्हणजे फळे. फळांमध्ये कफ वाढवण्याची गुणधर्म हा असतो. फळं हे जर आपण रात्रीच्या वेळी खाल्ले तर शरीरातील कफदोष हा वाढतो आणि आपल्या शरीरामध्ये कफदोष वाढल्यामुळे आपल्याला कालांतराने कफामुळे जे होणारे आजार आहे हे होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे फळे हे शरीरासाठी खूप चांगले असतात, परंतु यांचं सेवन हे दुपारच्या वेळी करणे चांगले असते. सकाळी सकाळी आणि रात्रीच्या जेवणामध्ये फळे घेणे हे टाळावे. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे दही, ताक, पनीर किंवा दह्यापासून किंवा दुधापासून बनवलेले जे काही पदार्थ आहे हे आपण रात्री खाण्याचे टाळावे. आपली आजी किंवा पूर्वज आपल्याला नेहमी सांगत असते की रात्रीच्या वेळी आपण दही खाऊ नये. तर यामागचं कारण असं आहे की हे जे दूध किंवा दुधाचे पदार्थ आहे, दही आहे, ताक आहे, यामध्ये कफदोष वाढवण्याचे गुणधर्म असतात आणि रात्रीच्या वेळी जर आपण कफदोष वाढवणारे पदार्थ खाण्यात आले तर आपल्या शरीरातील कफदोष वाढतो आणि परिणामी आपल्याला कफाचे आजार हे होऊ शकतात. कफाच्या आजारांमध्ये छातीमध्ये कफ साठणे, सर्दी होणे, खोकला होणे किंवा इतर त्वचा विकार जे कफाच्यामुळे होऊ शकतात, दमा आहे, अस्थमा आहे, या प्रकारचे जे कफाचे आजार आहेत हे आपल्याला होण्याची शक्यता असते. तसेच दही, ताक किंवा दूध, दुधाचे पदार्थ हे जर आपण रात्रीच्या वेळी घेतले तर यामुळे शरीरातील फॅट हे वाढण्याची शक्यता जास्त असते. रात्रीच्या जेवणामध्ये मोड आलेले कडधान्य घेण्याचे देखील टाळावे. मोड आलेले कडधान्य हे शरीरासाठी अतिशय चांगले असतात, परंतु जर आपण रात्रीच्या जेवणामध्ये त्यांना घेत असू तर आपल्या शरीरातील वातदोष वाढलेला आढळतो आणि ज्यांना कोणाला वाताचे आजार आहेत अशांना तो त्रास वाढलेला आढळतो किंवा आपण जर वारंवार कडधान्ये, मोड आलेले कडधान्ये रात्रीच्या आहारात घेत असू तर कालांतराने आपल्याला वाताचे विकार झालेले आढळतात. तसेच जर मोड आलेले कडधान्य जर आपण रात्रीच्या आहारात जर घेत असू तर आपल्याला गॅसचा त्रास हा होऊ शकतो आणि रात्रीच्या वेळी आपल्याला जास्त प्रमाणात ह्या ढेकर येत असतात आणि त्यामुळे आपल्याला मध्यरात्री 2 ते 3 वाजता ढेकर येणे, अपचन, पित्त वाढणे, गॅसचा त्रास हा त्रास होऊ शकतो. रात्रीच्या वेळी पचायला जड असे अन्नपदार्थ घेण्याचे टाळावे. जसे की नॉनव्हेज, मसाल्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, अंडी हे जर आपण रात्रीच्या जेवणामध्ये घेत असू तर आपली पचनशक्ती ह्या अन्नपदार्थांना पचवण्यासाठी कमी पडते आणि अशा वेळी हे अन्नपचन योग्य प्रकारे होत नाही आणि सकाळपर्यंत हे अन्नपदार्थ अपाचित असेच राहते आणि आपल्याला अपचनाचा त्रास हा होऊ शकतो. तसेच पचायला जड पदार्थ, तळलेले पदार्थ किंवा जास्त मसालेदार पदार्थ हे जर रात्रीच्या जेवणात घेतले तर शरीरातील उष्णताही वाढते आणि परिणामी शरीरातील पित्त देखील वाढते आणि आपल्याला अपचन, ॲसिडिटी यासारख्या त्रासांना आपण सामोरे जातो. रात्रीच्या जेवणामध्ये जर आपण फास्ट फूड घेत असू, जसे की पिझ्झा, बर्गर, फ्रेंच फ्राईज किंवा इतर जे फास्ट फूड्स आहे हे जर घेत असू तर यांना पचवायला आपली पचनशक्ती ही कमी पडते आणि त्यामुळे ते अपाचित अन्न आपल्या पोटामध्ये तसेच पडून राहते. वारंवार जर अपाचित रस आपल्या शरीरामध्ये राहिला तर आपल्याला विविध आजार हे होऊ शकतात. अशा प्रकारचे विविध पदार्थ आहे जे की आपल्या शरीरासाठी तर चांगले आहेत, जसे की पालेभाज्या आहेत, फळं आहेत, मोड आलेले कडधान्य आहेत, मांस आहेत किंवा अंडी आहे, हे आपल्या शरीरासाठी चांगलेच आहे. परंतु यांचा जर आपण यांचे सेवन जर रात्रीच्या वेळी केले तर ते आपल्या शरीरासाठी विषाप्रमाणे कार्य करतात. कारण हे पदार्थ रात्रीच्या वेळी खाल्ल्यास यांचे पचन हे योग्य प्रकारे होत नाही, कारण आपली पचनशक्ती रात्रीच्या वेळी ही कमी प्रमाणात असते. आणि जर अशा प्रकारचा आहार आपण वारंवार जर रात्री घेत राहिलो तर हे अपाचित अन्न आपल्या शरीरामध्ये तसेच राहते. त्यालाच आयुर्वेद शास्त्रामध्ये आम असे म्हटलेले आहे. आणि हे जेव्हा अपाचित रस, अपाचित आम शरीरामध्ये जेव्हा वारंवार साठत राहतो तो विषाप्रमाणे आपल्या शरीरामध्ये काम करतो आणि परिणामी शरीर विविध आजारांना बळी पडतो. तर मग बघूया की अशा प्रकारचे कोणते आजार आहे जर आपण रात्रीच्या वेळी जर ह्या नियमांचे पालन केले नाही किंवा हे पदार्थ घेण्याचे टाळले नाही तर आपण कोणत्या आजारांना बळी पडू शकतो. यामध्ये सर्वप्रथम आहे की लठ्ठपणा. जर रात्रीच्या वेळी पचायला जड आणि जे मी आत्ता सांगितलेले पदार्थ वारंवार खाण्यात येत असतील तर व्यक्ती हा लठ्ठपणाला बळी पडतो. तसेच याबरोबर विविध प्रकारचे हृदयाचे आजार आपल्याला होऊ शकतात. डायबिटीजसारख्या आजारांना देखील व्यक्ती बळी पडू शकतो. रात्रीच्या वेळी जर आपण अशा प्रकारचा आहार घेत राहिलो तर आपल्या शरीरातील वात, पित्त आणि कफ हे वाढतात आणि परिणामी आपल्याला मध्येच गॅसेसचा त्रास, पित्ताचा त्रास असा होत असल्याकारणाने आपली झोप ही खंडित होते आणि त्यामुळे आपल्याला वारंवार झोप आपली खंडित झाल्यामुळे जे शरीराची झीज भरवण्याची क्षमता ही कमी व्हायला लागते.
तसेच शरीरातील कफदोष, पित्तदोष हे वाढल्यामुळे विविध प्रकारचे त्वचारोग देखील व्यक्तींना होऊ शकतात. तर अशा प्रकारे विविध जे आहार्य पदार्थ आहे जे की रात्रीच्या वेळी खाणे हे टाळले पाहिजे आणि ते जर आपण टाळले नाही आणि तशा प्रकारचा आहार वारंवार घेत राहिलो तर आपण विविध आजारांना बळी पडत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.